आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी दिली जाते. कुस्ती लावण्यासाठी gitaphogat Olympian Arjun पुरस्कार दंगल
कॉमनवेल्थ wrestling चैंपियन, सुवर्ण पदक, गोल्ड मेडल 2009.
आणि कुस्तीला सुरुवात झाली, सलामी झाली. कुस्ती लागते सिद्धी खोपडे विरुद्ध सोनाली मंडलिक, अशी कुस्ती चालू होते. आणि फोटोग्राफर तो क्षण टिपताय. gitaphogat यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ.
यहाँ gitaphogat जिन्होंने मेलबर्न में स्वर्ण पदक नाम मिला 2011, जागतिक कुश्ती में कांस्य पदक, अर्जुन पुरस्कार 2012 और राष्ट्रीय कुश्ती में इन्होंने गोल्ड मेडल भारत को के नाम पे मिल लिया, वो है gitaphogat Arjun पुरस्कार.
आणि पंच म्हणून थांबणार आहे का भैया? कुस्तीला सुरुवात झालेली, कुस्ती चालू झाली, तगडी कुस्ती.
2010 मध्ये राष्ट्रकुल सुवर्ण पदक आणि भारताला पहिली महिला खेळाडू.
हो हो हो. चालू वर्षी सिनियरला गोल्ड मेडल मिळवणारे आखाड्यात सोनाली मंडलिक लढते आणि तिच्या बरोबर लढणारी सिद्धी खोपडे, अशी कुस्ती चालू आहे. एक भव्य आणि दिव्य असं मैदान महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त एवढा मोठा माहोल आज जमा झालेला आहे. गोरगरीब घराण्यातल्या मुलांच्या खुराकाची व्यवस्था व्हावी म्हणून आज बारामती तालुका कुस्तीगीर संघ बारामती यांच्या नेतृत्वाखाली एवढं मोठं मैदान जयदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली साकार होतोय. तगडी कुस्ती चालू आहे. कुस्तीला सुरुवात झालेली, काही घडू शकतं. सोनाली मंडलिक ठेवी पकडण्याचा प्रयत्न होता, पण काही डाव असे असतात की मॅटवर चालतात, ते मातीत चालत नाही. मातीत चालतात ते मॅटवरती चालत नाही. वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती आहे. असं मैदान, असं प्रेक्षक आणि असे पाहुणे. खरोखर आज सोनियाचा दिलो, वर्ष अमृताचे जळो. दादांचा वाढदिवस आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त पावसाचा दिवस असताना एवढी मोठी सुसज्ज अशी व्यवस्था केली आणि मैदान साकार झालं. कब्जा घेतलेला आहे, हाताची नोंद काढण्याचा प्रयत्न चालू आहे. प्रेक्षक खचाखच गच्च भरलेला आहे.
ये महाराष्ट्र.
कुस्ती महाराष्ट्राची कुस्ती आहे. खरोखर आपली अस्मिता आहे, आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. का जगायचं, कशासाठी जगायचं? स्वारी भरण्याचा प्रयत्न अमोला बाबा यांच्याकडून एवढा संपतोला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. स्वारी भरलेली आहे समोर. चला भरा पीछे आणि सिग्नल सर. भले भले भले, बच गयो. एक केडी तास. ओ बच गयो, फिर भी पकड़ा गयो. करा टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या पाहिजे, टाळ्या.
उत्कर्ष भैया, याच साठी केला होता टास, याच साठी. वा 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 वा. सोनाली मंडलिक विजय झाली. संपलेल्या कुस्तीमध्ये चांगल्यावरती चांगला विजय मिळवला सोनालीने. बोला.
Thank you.
तगड्या कुस्त्या, जबरदस्त मैदान.